मंडळी नमस्कार, मी तुमचा कोकणी मित्र ओमकार पाटील यांनी निसर्गरम्य कोकणातून सर्व. मंडळी नमस्कार, मी तुमचा कोकणी मित्र ओमकार पाटील आणि निसर्गरम्य कोकणातून सर्वांचं आपल्या कोकणी मित्र राजापूर युट्यूब चॅनलची मनापासून सहर्ष स्वागत करतो. तुमचा आजचा दिवस सुख समृद्धीने आनंद जावो अशी देवाची प्रार्थना करून आपण आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, मी तुमचा कोकणी पाटील म्हणजे ओमकार पाटील आजच्या या झक्कास व्हिडिओमध्ये मनापासून अभिनंदन करतो. तर आज आपण जाणार आहे तेरणीच्या आडीत आणि आपण जुना व्हिडिओ सुद्धा टाकलेला आहे आपल्या चॅनलवरती, जाऊन पाहू शकता तुम्ही. तेरणीच्या आडीत आपण कशाला चाललो तर आपल्याला जे चुलीसाठी लाकडं वगैरे भेटेल नाही, आता आपण फणस वगैरे बघायला चाललेलो आहे आणि तुम्हाला माहितीच आहे सीझन सुरू झालेला आहे. तर आपण आता जाऊन बघूया आपल्याला फणस वगैरे काय भेटतात काय. पूर्ण जंगल आहे ते.
फूस फणसाची भाजी, फूस फणसाची भाजी.
तीच हो, फूस फणसाच्या भाजीसाठी हो. फूस फणसाच्या भाजीसाठी म्हणजे आपण फणस बघायला चाललो बारके बारके, तुम्हाला माहितीच असेल. तर आता मी तुम्हाला दाखवतो आणि केवढी मोठी काठी घेऊन चालली बघा आपण. कारण ही ती तेरणीच्या आळीतली झाडं आहेत म्हणजे तर ती सर्व झाडं उंचावरती आहेत, त्याच्यामुळे आपल्याला एवढी मोठी काठी घेऊन जायला लागते. आणि आज आपल्यासोबत मुन्नाभाई आहे, त्याच्यानंतर बाबा आहे, त्याच्यानंतर मी. तर आज तिघे जण आम्ही जात आहोत. तर आता निसर्गरम्य वातावरणात बघूया आपल्याला काय काय पाहायला मिळते आजच्या व्हिडिओमध्ये. तर झाड वगैरे सर्व मी तुम्हाला दाखवतो. आंब्याची झाडं वगैरे पण इकडे या साईडला भरपूर आहेत. आणि आता फूस फणसाच्या भाजीसाठी आपण फणस बघायला जाऊ, आपल्याला भेटतात काय. आणि थोडीशी आपण आपल्या पानचोलीसाठी लाकडं वगैरे बघूया. आणि त्याच्यानंतर मग आपण भाजी जर आपल्याला समजा जर फणस आपल्याला गावले तर आपण घेऊन जाऊया आणि भाजीचा व्हिडिओ सुद्धा मी टाकेन आपल्या चॅनलवरती. तर चला बघूया आपल्याला काय काय पाहायला मिळतं ते इथे.
इथे वाघ वगैरे असतात.
आता काठी पण भरपूर मोठी आहे, सर्व आजूबाजूने सर्व जंगल आहे म्हणजे. आणि इथं म्हणजे वाडीतली माणसं सुद्धा, आमच्याकडे वाडी आंबेवाडी आहे तर वाडीतली माणसं सुद्धा इकडे येतात लाकडांसाठी. तर कदाचित त्यांनी काढून नेलेले असतील फुटफणसाच्या भाजीसाठी. आता आपणच उशिरा चाललोय, तर बघूया काय भेटतं काय आपल्याला. तर चला पाहूया काय काय आपल्याला पाहायला मिळतं. आणि हे प्रॉपर एक जंगल आहे, पूर्ण जंगल आहे प्रॉपर. म्हणजे इथे डुकरं वगैरे, रानडुकरं, जेवढे तुम्ही प्राणी म्हणाल तर सर्व प्रकारचे प्राणी तुम्हाला इथे पाहायला मिळू शकतात या जंगलामध्ये.
तर आता मी तुम्हाला पूर्ण जंगल दाखवतो आपलं, सॉरी आपलं नवे जंगल दाखवतो. तर चला बघा, हे किती खतरनाक जंगल आहे बघा, हे बघा. आणि ही एवढी कोणती काठी आपण घेतलेली आहे. त्याच्यानंतर पुढे बाबा चालतात, त्याच्यानंतर पुढे मुन्नाभाई आहे. आणि पाठीमागे कशा प्रकारे सगळं जंगल आहे तुम्ही बघू शकता. हे म्हणजे औदुंबराचे झाड आहे, औदुंबराचं सॉरी, पाहू शकता किती म्हणजे भरपूर जुनं झाड आहे. आपल्या जुन्या व्हिडिओमध्ये सुद्धा आहे आपण टाकलेला व्हिडिओ. भरपूर मोठं झाड आहे. आता कॅमेरा हलतो म्हणून तुम्हाला सरळ दिसत नसेल. पूर्ण घन जंगल आहे. त्याच्यानंतर हे बघा, हे फणसाचं झाड समोर आहे आणि ह्याच्यावर फणस दिसतच नाही, तर तरी सुद्धा आपण जाऊन पाहूया. जवळ गेल्याशिवाय म्हणजे आपल्याला काही समजणार नाही. जाऊया जवळ आणि बघूया आपल्याला काय आज फणसाच्या भाजीला ते काय आपल्याला खायला भेटत काय फणस. चला, प्रॉपर जंगल आहे आणि जंगलामध्ये आपण आलेलो आहे. चला, आणि इथे काटेरी झाडं पण भरपूर आहेत, त्याच्यामुळे आपल्याला जपून चालायला लागणार आहे. तर आता मी तुम्हाला सर्व जंगल दाखवतो. आपल्याकडे तिथनं उतरायला जागा पण कशी आहे तुम्ही बघू शकता बघा. हे सर्व एक एक मळे आहेत आणि मळ्यांमधून अशा उतरून जायचं खाली आपल्याला. इथनं आपण खाली उतरूया.
सूर्य दाखवून काय?
तर म्हणजे हे ते झाड आहे. जसं की मी तुम्हाला बोललो होतो, वाडीतली माणसं सुद्धा येतात. तर ह्याच्यावर अजून काही फणस झालेले नाही जास्त फूस फणसाच्या भाजीसाठी.
हे दाखव,
तर होते ते वाडीतल्या लोकांनी बहुतेक काढून नेला नाहीत. आणि हे झाड आहे बघा, त्याच्यावर काय काय आहेत फणस, पण काय सर्व हे झालेले आहेत, बाद झालेले फणस आहेत बघा.
हे दाखव रे पुढचे पण.
हे अजून उगवत आहे, म्हणजे हे अजून छोटाच आहे.
8 1 2 3 4 आहेत ना भाजी कुठे आहेत ना?
नंतर हा एक आहे, त्याच्यानंतर हे एक फणस आहे तिथे.
बस झालं. काय बरोबर आपण नवं करायला.
हे थोडे बारके बारके फणस आहेत, तर हे नाही ना चालणार आपल्याला भाजीसाठी. का हो?
थोडे मोठे पाहिजे, वरती आहेत मोठे
मोठे आहेत वरती ते, पण ते सगळे कुसलेले आहेत मंडळी.
त्या साईडने.
कुठल्या?
हा कवटी जापा दाखव.
हे बघा, हे बघा मंडळी, हे सर्व जरा कुसलेले आहेत फणस. तिकडच्या साईडला पण आहे मुन्नाभाई म्हणतोय, तर तिकडच्या साईडने बघूया आपण. काठी काय आपण आणलेली आहे, त्याच्यामुळे आपल्याला काही टेन्शन नाही आहे तसं.
तो एक वर आहे, लय वर आहे, तो ते दोन आहेत. तो तिकडे आहे, तो लय वर आहे, तो बघ समोर. कुठं?
हा,
समोर वरती तिकडे.
काठी आपली जाईल का एवढ्या वरती?
आणि हे काय काय ते वरती तिकडे.
म्हणजे हा बघा, हा फणस आहे, हा बघा दिसला, हा एक आहे.
हा बघ, हा एक आहे इथं. कुठे?
तर किती उंचावर आहे तुम्ही बघितला, हा कितून किती तरी भरपूर उंचावरती आहे.
तो एक हा, ते दोन आहेत तिथे. तो एक आहे, तो एक आहे. तो एक आहे, दोन. हे दोन आहेत. ते तीन आहेत.
आणि हे प्रॉपर जंगल आहे.
हॅलो,
इथे एक फणस आहे, हा बघा, तिथं दोन फणस आहेत त्या बेळ्यामध्ये.
हा हा बोला.
मग दाखवतो.
तुम्हाला जसं की दाखवलं, तिथे बेरड्यामध्ये एक फणस आहे. हे बघा, हे दोन फणस आहेत इथे. तर हे सुद्धा आपल्या भाजीसाठी आहेत. त्याच्यानंतर तीन फणस फायनली आपल्याला गावलेले आहेत. अजून आपण बघूया. आणि आता तुम्हाला जंगल दाखवतो मी कसं आहे ते. बघा, इकडच्या साईडला, पाठच्या साईडला तिकडं वरती बाग आहे आणि इथून प्रॉपर जंगल सुरू होत आहे आपल्या घराच्या इथून. हे बघा, हे किती घन जंगल आहे तुम्ही पाहू शकता. हे जसं की तुम्ही आता जंगल बघितलं तर आपण इथे आलेलो आहे आणि आपल्या चॅनलवरती आधी एक व्हिडिओ पण अपलोड केलेला आहे या जंगलाचा, त्यांनी जाळी, आणि आम्ही याला त्यांनी जाळी म्हणतो. आणि इकडे सर्व म्हणजे मोठं असं जंगल आहे आणि इथे लाकडं वगैरे सुद्धा आपल्याला मिळतात, फणस वगैरे आता जसं की दाखवलं, फळांची सुद्धा इथे झाडं आहेत. आणि हे फणस म्हटल्यावर लोक तुम्हाला माहितीच आहेत ठेवणार, तर वाडीतल्या लोकांनी येऊन काढून नेले. तर आपल्याला आता पुष्पांच्या जे भाजीसाठी काय काय फणस आपल्याला गावलेले आहेत, काठी सुद्धा आपण आणलेली आहे. तर आता बघूया आपण काढूया. आणि सर्व चारी साईडनी जंगल आहे, मुन्नाबाई वगैरे आपण इथे आलेलो आहे. तर आता बघूया आपल्याला फणस किती भेटतात ते, त्याच्यानंतर काढून झाल्याच्या नंतर मी तुम्हाला दाखवतो. आणि काठी किती आपण मोठी आणलेली आहे फणस काढण्यासाठी ते पण तुम्हाला दाखवतो, कारण भरपूर उंचावर आहे फणस. जसं की दाखवलं, काठी बहुतेक पुरणार नाही वरती, काठी पुरणार नाही अशी वाटते वरती, ते जवळजवळ जातील, वरती पुरणार नाही. बघा मंडळी, तर ही एवढी मोठी काठी आपण घेतलेली आहे. बघा, इथून जी सुरुवात आहे ती इथून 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 तिकडे जाऊन एकदम टोकावरती थांबते. जाईल की नाही त्याच्यावरती ठेवायला लागल.
हॅलो, मी केलाय मग वाटतंय ना कमी हो. अरे लाकडं आहेत तिथे.
लाकडं नाही तरी
नाही ते
पकड पकड पकड, कोसाले कोसाले, अरे कोसाले पकड.
तू काय बघ, धरा धरा धरा.
फोन घेऊन ये, फोन जर पकड.
ते काढ दोन. फोन चालू आहे.
हा
अरे स्टॉप.
वगैरे आता फणस काढतायत, तर तोपर्यंत मी तुम्हाला जंगल दाखवतो. आणि हे एवढं खतरनाक जंगल आहे मंडळी, म्हणजे जवळजवळ तुम्ही शोधायला गेला तर या जंगलाचा म्हणजे शेवट सुद्धा तुम्हाला मिळणार नाही या जंगलाचा, एवढं मोठं जंगल आहे. आणि जर रात्रीचा कोण जर माणूस इथे आला काय म्हणजे इथे येऊच शकत नाही, एवढं खतरनाक एक जंगल आहे. तिथे खाली पर्या वगैरे आहे, पर्या म्हणजे छोटीशी नदी आहे, वाहतं पाणी, व्हाळ म्हणतात ना व्हाळ, तर व्हाळ सुद्धा खाली आहे. आणि हे व्हाळावरती सर्व जंगली प्राणी पाणी वगैरे प्यायला येतात. तर आता मी जवळजवळ तिथनं भरपूर लांब आलेलो आहे, फक्त तुम्हाला दाखवायसाठी मी इथे आलेलो आहे. आणि हे एवढं खतरनाक जंगल आहे, तुम्ही जो जो प्राणी मनात आणाल तर सर्व प्राणी इथे आहेत.
आता मी तुम्हाला दाखवतो इथली सर्व, म्हणजे पूर्ण दाखवतो शूट करून. आता किती मोठं जंगल आहे, ते घन जंगल आहे आणि एवढी झाडं आहेत, एवढी झाडं आहेत तुम्हाला सांगतो मी, मरणाची झाडं आहेत तिथं. आणि फणसासाठी आपल्याला इथेच यायला लागतं, कारण इथे चांगले फणस भाजीसाठी आपल्याला मिळतात, फणसाच्या भाजीसाठी. तर आता मी तुम्हाला ते जंगल दाखवतो, चला. एवढं खतरनाक जंगल मी आयुष्यात बघितलेलं नसेल, तुम्ही सुद्धा आयुष्यात कधी बघितलं नसेल एवढं खतरनाक जंगल. तर ते जंगल मी तुम्हाला आता दाखवणार आहे, तर चला. आणि मंडळी तुम्ही विचार पण करू शकत नाही एवढे खतरनाक खतरनाक प्राणी इथे राहतात. जसे की बरेच प्राणी आहेत जे माणसंसुद्धा खातात, जे वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी आहेत. तरी बघा इथनं एक रस्ता गेलेला आहे खाली, इथनं दिसत असेल जंगलात तुम्हाला असेच रस्ते मिळतात बघायला. इथे खाली नदी आहे, वाळ नदी इथं खाली वाळ आहे, जसं की मी तुम्हाला बोललो मगाशी, त्या वाळावरती सर्व प्राणी येतात. नाही इथे खाली गुफासुद्धा आहे. तर आता मला नाव घ्यायलाच लागेल तुम्हाला सांगण्यासाठी. तर इथे खाली वाघाची गुफासुद्धा आहे, पूर्ण दगडामध्ये अशी गुफा आहे. आता मी तुम्हाला दाखवली असती, पण आता दुपारचं टायमिंग आहे, तिथे जायला भीती वाटते, कारण तिथे तो प्राणी असूसुद्धा शकतो, त्याच्यामुळे आपण रिस्क घेणार नाही, पुढे जाऊ शकत नाही. तर आता बाबांनी फणस काटे तिकडच्या साईडला एक, नाही तिथून जो स्टार्ट होतोय झरा, तर तिथे मी तुम्हाला जाऊन दाखवतो आपल्या जरा. आता पाणी वगैरे आहे का आपण तिथे बघूया. एवढं खतरनाक जंगल आहे, एक माणूस जर इथे हरवला म्हणजे समजा एक माणूस जर तुम्हाला इथे हरवला ना तुमचा, तर तो तुम्हाला भेटणं अशक्य आहे, अशक्य आहे तो या जंगलामध्ये तुम्हाला भेटणं. आणि तो सुखरूप भेटेल की कशा हालत ते सुद्धा आपण सांगू शकत नाही, कारण एवढं खतरनाक जंगल आहे. ते सर्व प्रकारचे जंगली प्राणी तुम्हाला पाहायला मिळतात, जसे की वाघ, बरेच प्राणी आहेत, पण मी आता नाव घेत नाही कारण आपण जंगलात आहे आणि असं म्हणतात की नाव घेतल्याने तो प्राणी आपल्या समोर येतो, तर आपण नाव घेऊ शकत नाही. सरपटणारे प्राणीसुद्धा इथे आहेत, तर आपण जास्त रिस्क घेणार नाही पुढे जाण्यासाठी. तर इथे सुद्धा एक फणसाचं झाड आहे, तर बघूया आपण याच्यावर पण काही फणस दिसत नाही आहेत. आणि तुम्ही म्हणत असाल हा इथे इथे आलं तर नाही, म्हणजे हे खूप मोठं जंगल आहे, इथे हिनाला शेवट या जंगलाचं तुम्हाला मिळणारच नाही, जसं की पाहायला जर गेलात तर. आता मुन्नाभाईनी वगैरे वरती फणस वगैरे काढतात, तर त्यांच्याजवळ आपण जाऊया. आणि त्यांच्यात खालच्या साईडला सुद्धा एक झरा आहे, जसं की थांबले तुम्हाला अशी छोटीशी नदी म्हणजे पर्याय आहे, तर तिथं आपण तुम्हाला मी जाऊन दाखवतो आपलं किती खतरनाक पाणी वगैरे तिथं आहे, पाणी वगैरे आहे की नाही ते सुद्धा आपण पाहूया. तर चला, पण आता इथे आलेलो आहे आणि बघा हे किती उंचावरचा फणस आहे बघा, मुन्नाभाई आता काढतोय, जवळजवळ भरपूर उंचावरती आहे. तर आला.
आला.
तर एक फणस पाडलेला, असं एक पाडलं ना मगापासून भरपूर.
ते बघ किती.
तर म्हणजे हे बघा, हे आपण फूस फणसाच्या भाजीसाठी इथे एवढे फणस काढला नाही आहेत मुन्ना बहिणींनी. किती आहेत? 1 2 3 4 5 6 7 8, 8 फणस आपण फूस फणसाच्या भाजीसाठी काढलेले आहेत. आणि हा नववा फणस आहे, दाखवा बघूया कसा आहे.
अजून लागतील हे पुरणार नाही.
मंडळी हा फणस तुम्ही बघा, सदा हा फणस बघा, हा फणस वाटतच नाही खरं तर.
आवड
हे आंब्याच्या शेपमध्ये हा फणस आहे.
तिकडचे आहेत दोन.
हा बघा, कोल्हापुरी आंबा वगैरे असतो ना तो, तर त्या आंब्याच्या शेपमध्ये हा फणस आहे जर बघायला गेला तर तुम्ही. तर आता आपण याला मातीत हे करूया, त्याने कोण चीक राहणार नाही. आणि माझ्या अंदाजानुसार आपल्याला एवढेसे फणस पुरणार नाहीत भाजीसाठी. काय रे,
नाही पूर्ण ते आटतात ना पण.
एवढेच नाही ना पुरणार? अरे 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 काय डोक्या, अरे काय डोक्यात बिक्यात घालतोस की काय?
काय घाबरू नको रे, घाबरू नको. ते आटतात भाजी केल्यावर.
अरे अरे काय घालतोस की काय डोक्यात? अरे घरी जायचं अजून, एवढ्यातच घालतोस डोक्यात काठी.
अरे हलक्या मजबूत आहे ती काठी.
हे बघ, हे झाडावरती चालतात त्यास फणस आणायला.
दाखव रे, दाखव, हे व्हिडिओ कर रे. बाबा म्हणत
फूस फणसाच्या भाजीसाठी
गेले तुम्ही म्हणताय.
मग फूस फणसाच्या भाजीसाठी येडी झालेली माणसं ही बघा, अख्ख्या फणसावरती चढतायत. किती मोठा फणस आहे तुम्ही बघा, हा बघा. आणि हा एवढ्या मोठ्या फणसावरती हे चढतायत, हे बघा. आता इथून अजून वरती जावा, इथनं काही फणस निघणार आहेत? अरे एवढे चढला पाहिजे, शेवटपर्यंत जाऊनच या. काय रे? हा एक काढला, अजून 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 दोन, अजून वरती चढा, बघा गावतायत काय. नाही संपला बाजार.
अरे संपला बाजार म्हणजे म्हातारा माणूस आहे मी. हा, तुमच्यासारखा जवान आहे काय मी?
आपण तुम्हाला फणस हवे म्हटले आता चढायला लागणार.
अरे आमच्या राज्यामध्ये आम्ही अशी रोज फणसाच्या भाज्या खात होतो.
अरे बाबा, मग आता काय झालं?
हा? त्यावेळेला आम्ही फणसावर चढायला लागलो की खाली डुकरं बिकरं संपूर्ण फिरायची, आणि तुम्ही आता डुकरं बघितल्यावर पळताव.
मग अहो तेच सांगतो, डुकरं फिरायची म्हणून तुम्ही वर चढायची,
बाप रे, ये तो धोती खोल रहा है।
नाही तर कशाला चढतायत? काय म्हणते, बरोबर ना?
हे असे या जंगलामध्ये वाघ आम्ही भरपूर बघितले.
आणि आता आला तर काय कराल?
अरे सोड, त्या आईला वाघ आला तर काय करायचं असतं? पॅन सोडायची नाही, पळायचं
हा डायरेक्ट घर, घरात जाल तरी देईल काय की एक साथ सगळ्यांना ओढून नेल.
डायरेक्ट घर. हा,
तर आता किती फणस गावल्यात बघूया आपण. तर आता अजून फणस तोडतोय इथं मुन्ना भाई, काठी ओढतोय.
तो बघा एक
काठी झेपते का रे एवढी मोठी?
ते हा एक वड, हा बघ,
आयला काय जड किती आहे.
मग
ते हा एक वड, हा बघ,
कुठला
मंडळी फणसासाठी काय पण फूस फणसाची भाजी म्हटल्यावर
एकच राहिलाय.
कुठला कुठला?
बोलून विषयच नाही.
तिकडे ये, तिकडे
तिकडून जा, थांब ये, थांब थांब, अरे थांब थांब थांब.
उठे उठे उठ, डांग टाकाल तुझ्या.
अरे काय माणसात आहेस काय?
रस्त्यातनं उठ, काम चालू आहे.
काम चालू असताना
अरे कोसळून घालशील आशानी.
काम चालू असताना मध्ये मध्ये यायचं नाही हा. हा.
अरे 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 काय करतोस आहेस काय?
अरे
हा काय बहुतेक जाल देत नाही मला घरी. अरे टाकशील डोका बिका फोडून त्यांचा.
अहो, कुठला काढायचा आहे तो बघ.
तर म्हणजे हे इथे फणस वगैरे काटाय, काठी बिटी डोक्यात घालत. कोसाला कोसाला कोसाला.
हे काय सांगतोय ते ऐका, तुम्हा दोघांना मी सांगतोय.
काय
तुमचं हे इथलं काय ते लवकर आटपा. माझा आता बारला जायचा टाइम झालेला आहे. मी आता हा ना ना माझा ठरलेला असतं ते 12 ते 1 वाजेपर्यंत बारमध्ये, 1च्या नंतर येऊन जेवायचं, ढेंगावर करायची आणि संध्याकाळी 6 वाजेपर्यंत घरातली कामं करायची.
एवढ्या लवकर का हो? होय काय?
7 वाजता बारला जायचं, 9 वाजता घरी यायचं, जेवायचं ढेंगावर.
म्हणजे टायमिंग ठरलेलं आहे काय?
हा, तर टायमिंगच्या बाहेर नाही ते बाज तुमचे फणस बिनस मला काही घेणं देणं नाही आहे.
फूस फणसाची भाजी नको आहे तुम्हाला?
हा, अरे मी आलोय ना, तुमच्यासाठीच आलोय.
तुमच्याकडे नाही, तुम्हाला हवे की नको आहे?
मी खाणार रे.
मग तुमचा टायमिंग झालेला म्हटल्यावर तुम्हाला तर फणस हवे म्हटलं तुम्हाला थांबायलाच लागणार इथे, त्याशिवाय होणार नाही. तर म्हणजे फूस फणसाची भाजी काढते तोपर्यंत आपण मी तुम्हाला खालच्या साईडचा एरिया दाखवून आणतो. मगाशी जसं की सांगितलं तुम्हाला, एक छोटीशी नदी जाते,
मेन झरा दाखव, मेन झरा पावसात ना संपूर्ण भरून वाहतो असं दाखव रे आधी मधी.
तर तिथे मी तुम्हाला आता नेऊन दाखवतो.
तुम्हाला दाखवता येत नाही.
एवढं खतरनाक आहे मंडळी इथं. म्हणजे इथं हे आता इथं आहेत म्हणून, नाही तर मी इथं आलो असतो. होय बघा, तर पूर्ण जंगल मी तुम्हाला आता दाखवतो इथलं खालचं झऱ्याजवळचं. चला हे बघा, बघा हा इथनं झरा जातोय आणि हे खाली इथे गुफासारखं झालेलं आहे बघा, पूर्ण गुफासारखं जंगल झालेलं आहे बघा. ही जी आहे तर वरून झरा स्टार्ट होतो आणि इथनं जो झरा जातोय ते जवळजवळ खाली लय खाली जातो तो झरा. आणि आता सध्या पाऊस नसल्यामुळे ते एवढं पण पाणी नाही, सर्व सुका आहे. तर खालच्या साईडने पाणी असणार होते. आणि हे किती खतरनाक जंगल आहे बघा. हे बघा, इथनं जर एक माणूस जरी खाली पडला ना भेटण्याची शक्यताच नाही. हे बघा, तर इथं मी आता तुम्हाला दाखवायसाठी आलो आहे. हे बघा किती खतरनाक आहे बघा. बघा हे कोणचं काम आहे मला कमेंटमध्ये सांगा तुम्ही. हे कोणचं काम आहे ते कमेंटमध्ये सांगा. हे कुठल्या प्राण्याचं काम आहे हे तुम्हाला माहितीच असणार, 101% माहिती असेल. हे काम डुकराचं आहे. तसं असं उकरल्याने बघू शकता, किडे वगैरे असे जे असतात बारीक सारीक ते खाण्यासाठी अशी डुकरं मातीमध्ये उकरतात. आता तुम्ही बघितलं कसं उकरून ठेवलं नाही. आणि हे जंगली डुकराचं काम आहे. आता बघूया आपण यांनी फणस काढल्याने की किती गावलेत आपल्याला भाजीसाठी. पिशवी भरून तर गावले असतील ना, बस होतील का एवढे?
भरपूर.
बघा एवढे फणस आपल्याला इथे गावलेले आहेत फणसाच्या भाजीसाठी. अहो आटपला एवढ्या लवकर.
भेटले नाही की काय? टाइम झाला बहुतेक. हे बघा एवढे फणस म्हणजे भेटलेले आहेत भाजीसाठी. सरळ दाखवा हो. हां हे बघ, एवढे फणस भाजीसाठी गावलेले आहेत आणि अजून इथे आहेत. बसतील काय पिशवीत? फूस फणसाच्या भाजीसोबत सुपारी पण काढला की काय?
हा, सुपाऱ्या लागतात.
काय नारळ बिरळ द्यायचं की काय?
अरे तो आमचा बारवाला आहे ना, तो पानं खातो. त्याला एक सुपारी दिली की एक चमचा ना ना, हे फ्री नाही, 50 मिली जास्त देतो, असं आहे ते.
मग सर्व फ्री. होय काय? 50 मिलीसाठी एक सुपारी आहे.
हा,
खतरनाक आहे विषय.
म्हणून अशा 4-5 10-12 सुपाऱ्या केल्या की एक टायमाचं भागतं.
होय काय? चांगलं आहे, ऐश करू.
म्हणजे आम्ही काय खायत नाही.
मी काय खात नाही माहिती आहे. तुम्ही लय हाईट म्हणजे तुमची ती वस्तू म्हणजे काय बाबा, आधीच्या बाहेरचं प्रकरण आहे ते. आता फंड्या सॉरी तर म्हणजे फणस वगैरे आपल्याला भेटलेले आहेत फणसाच्या भाजीसाठी. आता आपण चुलीसाठी थोडी लाकडं वगैरे बघूया. एवढं खतरनाक जंगल आहे तर लाकडंसुद्धा शोधायला आपल्याला नाही ना म्हटलं तरी लांब लांब जायलाच लागतंय. ती पण आता भेटली तर बघूया आपल्याला लाकडं, नंतर काय आपल्याला तसंच जायला लागणार आहे, कारण हे खतरनाक जंगल आहे आणि दुपारचा टाईम आता होत आलेला आहे, त्याच्यामुळे थांबून सुद्धा आपल्याला इथं उपयोग नाही आहे, काय फायदा नाही. मुन्नाबाई कुठे गेला? गेला कुठे?
तंबाखू आणला आणि चुना आणला.
कोयते बी ते आपण आणलेले आहेत म्हणजे इथे भाजी आपल्या लाकडांसाठी कोयते वगैरे आपण इथे आणलेले आहेत. बघा आता गरकी दोघांना उचलायला लागणार आहे. गरकीसाठी म्हणजे दोन माणसं लागतात आणि भरपूर मोठी हे आहे पानकपा.
चुना ना
तर इकडे वरच्या साईडला बघूया आपल्याला चुलीसाठी लाकडं गावतात काय थोडीफार, त्याच्यानंतर मग आपण घरी जाऊया. जसं की मी तुम्हाला बोललो होतो की आपले फणस आपल्याला भेटल्यानंतर आपण लाकडं बघायला जाणार आहे. तर लाकडं आपले कॅन्सल झाले आहेत, लाकडांसाठी परत आपण उद्या येणार आहे इथे, कारण आता 12चा टायमिंग होऊन गेलेला आहे आणि दुपार झालेली आहे, तर त्याच्यामुळे आपण आता लाकडं कॅन्सल केलेली आहेत. तर आता आणि जसं की तुम्हाला सांगितलं टायमिंगवर सर्व प्राणी येतात तिथे जंगलामध्ये, तर
वरच्यावर आहे का रे
हे बघ कोंबड्यांसाठी
त्याच्यासाठी अरे हां हे घेऊन जायचं, हे
कुसळ होतात ती, वास येतोय.
वास येतो ना तर तोडायला पाहिजे.
आणि याला काय म्हणतात ते आपलं
पुसाची झाड आहेत ती,
नाव आहे त्याला काहीतरी.
पप्पांना माहिती असेल. तर म्हणजे जंगलामध्ये यायचा आपल्याला एक फायदा झाला, जंगलामध्ये येऊन आपल्याला एक फायदा झाला, आपल्या कोंबड्यांसाठी आपल्याला इथे एक हे झाड भेटलेलं आहे आणि हे पुसांसाठी उपयोगी पडते. बघा हे झाड हे एकदम खतरनाक वास येतो या झाडाला. तर हे सुद्धा आपण इथनं तोडून नेऊया का रे तोडून.
कोंबड्यांसाठी म्हणजे कोंबड्यांचे जे बसून असतात ना, तिथे बारीक बारीक किडे तयार होतात, ते सगळे अंगावर कोंबड्यांच्या पुसत आणि त्यांच्या डोळ्या बिळाला हे होतो त्रास. त्याच्यामुळे हे तिथे टाकले की ह्याच्या वासाने ते मरून जातात, त्याच्यामुळे हे न्यायचं
हे आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे म्हणजे, आणि हे तुम्हाला जंगलाशिवाय कुठेच भेटणार नाही, हे तुम्ही लिहून घ्या.
महत्वाचं आहे. भेटत नाही कुठे, जंगलातच भेटतं. हे बघ ते वला आहे ते सगळं तोडूया,
हे म्हणजे आता मी सर्व तोडून नेणार आहे कारण हे आपल्यासाठी फायदेशीर आहे.
फायदेशीर आहे, सापडत पण नाही.
हां त्या जंगलात येऊन आपल्याला एक फायदा झाला आहे.
अरे चल पटकन, दुपार झाले, कोणतरी जन जनावर येईल, वाजले बघ इथे जंगल.
हे सांगतो, अरे 12 वाजून गेले, तुमचं होत नाही तर काय करू. तर म्हणजे आपण इथे आता जरा पुसांची झाडं वगैरे तोडून घेऊया, आपल्याला लागणार आहेत ती, आणि त्याला पण पुसव ते खूप त्रास होतो. यांचा जरा झाडांना पाणी द्यायचा प्रयास चालू आहे, दाखवू शकत नाही मंडळी तुम्हाला, पण तो लय मोठा प्रयास आहे, तुम्ही समजूनच गेला असाल. तर आत्ता आपण ही ओली ओली थोडी झाडं आहेत ती सुकी सुकी तर सर्व तोडून नेऊया आपल्या कोंबड्यांसाठी, खूप महत्त्वाचे आहेत. आता खूप वेळसुद्धा खूप झालेला आहे, 12चा ठोका होऊन गेलेला आहे.
झाडा ना ती बघा काय एकदम पण मोठी नको.
तर आपण आता सर्व काम जसं की झालं आहे तर आपण थोडे जंगल तोडूया, त्याच्यानंतर मग आपण व्हिडिओ आपला संपवणार आहे.
पानं
तर चला, जंगल नव्हे सॉरी, हे आपल्या कोंबड्यांसाठी फायदेशीर आहे. तर हे आपण पानं आणि झाडं तोडून घेऊया. पप्पांना नाव माहिती आहे याचं, तर याचं नाव जवळजवळ पुसाची झाडांसाठी, आपलं पुसासाठी ही झाडं खूप महत्त्वाची असतात. जसं की मुन्नाबाईंनी तुम्हाला आता सांगितलं. तर आपण ही झाडं तोडून घेऊया आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला भेटतो.
A B C D E F G H I J K L M N O.
कोयती तुला घेता येत नाही. तर म्हणजे आपण एवढ्या फांद्या इथे तोडलेल्या आहेत.
दोन दोन काय
तर आता मुन्नाबाई सुद्धा वरती उभा आहे. अरे घे तरी,
घे पटकन, चल घे. अरे घे पटकन, चल, किती वेळ,
अरे हे तरी घे ना, ते कोयते तरी घे.
घे पटकन पैसे,
मी झाडं घेऊन येतो. जर पिशवी नाही, पिशवीत ठेवायच्या, सोपं झालं असतं.
चल पटकन,
आलो, अरे हे ठेवून, अरे अरे ठेवून पाहू नका.
चल पटकन,
अरे जंगलात आहे मी, मी येलो, तुमच्यासोबत येऊन फायदा नाही काय.
अरे ये लवकर चल.
अरे कल्टी शप्पथ.
ते बघ डोंगर चढत चालले वर,
हे बघा मंडळी, ह्यांचा टायमिंग झाला, ते बघा कुठे पळाले ती.
कुठं कुठे जातात बघ,
इथे आपण थांबलो होतो, सरळ चढत काठी बिटी घेऊन सर्व वरती.
रस्ता सोडून तिथे दुसरीकडेच चालले.
हे बघा काठी बिटी घेऊन घरी पाटणं माणसं घेऊन आले आहेत, त्यांच्याकडे पण लक्ष नाही, ती येत आहेत की नाही ती पाटणं.
एवढा चांगला रस्ता इथे हा आहे.
तर खूप वेळ झालेला आहे, आता आपण घरी चाललो आहे. तर व्हिडिओ तर आपल्या इथेच संपूया. भरपूर दम लागला, मेलो धावडवलं होतं मी लोकांनी. हो इथे बघा म्हणजे एवढी पण झाडं तोडलेली आहेत.
तर म्हणजे आता एवढ्या वरती मी धावत धावत गेलो तर काय फायदा नाही झाला, कारण पाण्याची बॉटल आपली खालच्या साईडलाच राहिली. तर पाण्याच्या बॉटलीसाठी आपण परत खाली आलेलो नाही, ती तिकडं भरपूर वरती आहेत. पाठीमागे इकडे जंगल दिसते ना, तिकडच्या साईडला एकदम वरती गेलेले आहेत ते. तर पाण्याच्या बाटलीसाठी आपण इथं खाली आलेलो आहे. तर पाण्याची बॉटल आपल्यासाठी महत्त्वाची आहे, तर ती घेऊया आणि परत आपण वरती जाऊया आणि व्हिडिओसुद्धा आपण इथे संपवूया. तर हा होता आपल्याचा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. खाली सबस्क्राईबचं बटन येते, त्याच्यावरती क्लिक करा. लाईकचं बटन येते, त्याच्यावरती सुद्धा क्लिक करायला विसरू नका, कारण आपण 200 मंडळींच्या खूप क्लोज आहे. तर आपल्या चॅनलवरती जॉईन घ्या आणि आपल्या व्हिडिओंचे खूप खूप आनंद घ्या. तर मिळूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय भारत. बॉटल घेऊया, पटकन जाऊया. चप्पल एवढ्या वरती परत जायचंय. बाय बाय मंडळी, बाय मंडळी, बाय.